नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे लोणी बस स्टँडवरती. तर आज तुम्ही भरपूर प्रमाणात बघताय गाड्यांची गर्दी आणि ही जी गाडी चालली ही नाशिक कडे चाललेली आहे, नगर नाशिक गाडी आहे. आणि इथं जी लागलेली ही नाशिकवरून आली आणि नगरला चाललेली गाडी आहे. प्रवाशांचे रेलचेल तुम्ही बघताय, प्रवासी पण आहेत भरपूर. आणि महाराष्ट्र राष्ट्र परिवहन महामंडळाने ही नवीन ज्या गाड्या आणलेल्या आहेत त्या खूपच सुंदर आणि देखण्या दिसतात आपल्याला. त्यामुळे ड्रायव्हरला पण गाडी चालवायला नक्कीच बरं वाटत असेल. इथं पुणे गाडी पण लागते ना? पुणा गाडी आणि मुंबई, कल्याण, संगमनेर हे प्लॅटफॉर्म क्रमांक एकवरती लागतात. त्यानंतर नाशिक, पुणे, अकोले ह्या पण लागतात. तसंच लातूर, पंढरपूर, सोलापूर, बारामती, अहिल्यानगर, पारनेर, श्रीगोंदा, तुळजापूरला पण जाता येते इथून आपल्याला. त्यानंतर आपण बघताय शेवगाव, पाथर्डी, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, बीड, जालना इकडे पण आपल्याला ह्या लोणी बस स्थानकावरून आपल्याला प्रवास करता येते. नक्कीच तुम्ही जर आसपासचे असाल तर इथल्या गाड्यांचे पण आपण टायमिंग तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण प्रवाशांची गर्दी बघतोय मित्रांनो. आणि एका पाठोपाठ एक गाड्या आता येत चाललेल्या आहेत. ही पेठ अहमदनगर ही गाडी इकडे लागलेली आहे आणि आता इकडून आपण बघतोय दुसरी गाडी परत आली आहे. तर ही पुण्याहून आलेली आहे. नारायणगाव, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, मालेगाव, उंदीरखेड अशी गाडी आहे.
हे आंबेजोगाई, आंबेजोगाईला गाडी निघालेली आहे, नाशिकहून आलेली आहे. संगमनेर नगर, जामखेड, आंबेजोगाई. खूप या नवीन M S C R T Maharashtra राज्य परिवहन महामंडळ यांच्या ज्या गाड्या आहेत त्या खूप सुंदर आणि शोभनीय आहेत आणि खूप मस्त वाटते याच्यामध्ये प्रवास करायला पण. ही पेठला चाललेली गाडी. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.